नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज बीड येथे सुंदर असं ओपनचं मैदान चालू आहे. मराठवाडा केसरी म्हणून असणारं मैदान हे. या मैदानात प्रथम क्रमांकाचे जे बक्षीस आहे ते ट्रॅक्टर आहे. तर या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील आलेला आहे. तर बकासूर कोणत्या सेमीत पळाला व फायनलला पात्र झाला का नाही व नक्की सेमीत काय झाले हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये बकासूर आणि घोडच्या सर्जेची गाडी होती आणि एक तास क्रमांक 1वरच ही गाडी पळणार होती. पब्लिकने गाडी होती. अतिशय सुंदर असे सेमीला थोडा उशीर लागला, पण सेमी सुटल्यानंतर वाय बकासूर आणि सर्जेची गाडी वाईच चळली व नुसती लॉबी टच म्हणजेच ती तास आहे त्या तासाच्या पलीकडे गेलेली नाही गाडी, त्या चाचीतनंच वर एकदम आलेली आहे. त्यामुळे गाडी फॉल नाही व निकाल अजून पेंडिंगला ठेवलेला आहे. बघूया निकाल आपले आयोजक आहेत ते निकाल काय देत आहेत, कारण का गाडी पूर्ण फॉल झालेली नाही व गाडी दुसऱ्या तासातसुद्धा गेलेली नाही. तर बघूया आता आपल्याला निकाल काय पाहायला मिळतो आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बकासूरची गाडी फॉल झाली की नाही, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू.